दूर हटो हे गाणं झाल्यानंतर वामनदादाचं पहिलं गाणं जन्माला आलं. संसदेमध्ये तेल्या तांबोळ्यांना या कुणब्यांना काय वखर नागर हाकलायचे आहेत का संसदेमध्ये, असं कोण म्हणाला? टिळक, टिळक, टिळक. कुणबटांना काय नागर हाकलायचे आहेत का इथं, असे ते बोलले. हो, तेव्हा वामनदादांनी म्हटलं, भोळा कुणब्याचा जीव करी जनतेची कीव, दया माया त्यालाच साऱ्या या समाजाची कीव, तो तो खाऊ घालतो भाकरी, असा उपकारी आमचा कुणबी राजा. अशा प्रकारचं कवन त्या ठिकाणी निर्माण केलं वामनदादांनी. असा फार मोठा इतिहास आहे. ह्या आंबेडकरी चळवळीमधले जेवढे ज्येष्ठ श्रेष्ठ जेवढे कवी आहेत त्या सगळ्यावर मी बंधुजन हो 3 तास सतत बोलत राहतो, 3 तास बोलतो. साकार आंबेडकरी याच्यातले कोणते असतील तर भीमराव कर्डक. आम्ही भाषण देताना लक्षात ठेवा, गायक लोक तुम्ही बी लक्षात ठेवा, आम्ही.